आदरणीय तात्यांना विनम्र अभिवादन करण्याच्या निमित्तानं बांगर परिवारावर प्रेम करणारा समुदाय, आमच्यासारखी बांगर साहेबांची मित्रमंडळी या ठिकाणी दिदींनी अतिशय सुंदर असं विवेचन केलेलं आहे. दिदी, मी तुमचे ह्यापूर्वी दोन तीन कार्यक्रम ऐकण्याची संधी भाग्य माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालेलं आहे. आदरणीय तात्यांशी व्यक्तिगत जरी माझा संपर्क आला नाही तरी सन्माननीय आमचे मित्र बँक ऑफ महाराष्ट्राचे वरिष्ठ अधिकारी सन्माननीय चंद्रशेखरजी बांगर साहेब दिदी असं म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे तात्यांचा आमचा संपर्क जरी आला नाही तरी तात्या कसे असतील किंवा तात्या कसे असू शकले असते हे बांगर साहेबांचा स्वभाव, बांगर साहेबांचं एकंदरीत वागणं. दिदी, आम्ही राजगुरुनगरला बांगर साहेबांना आम्ही शेजारी राहतो खेडमध्ये. बांगर साहेबांच्या सौभाग्यवती ज्यांना आम्ही वहिनी म्हणतो, इतकी गोड माणसं आहेत आणि इतकी सुस्वभावी माणसं आहेत. पैसा जरी आला ह्या बांगर परिवाराकडं, हा सगळा बागायती क्षेत्रातला भाग आहे आणि चांगल्या कंपन्या, चांगलं उत्पन्न असणारी ही मंडळी आहेत, तरी पण ग्राउंडवर कसं असावं लागतं, पैसा असला तरी जमिनीशी नातं कसं तोडू नये याचं सुंदर उदाहरण म्हणून बांगर साहेबांकडं, बांगर साहेबांचे जे काही सगळे भावंड असतील, त्यांचे जे काही बाकी मंडळी असतील, ह्या सगळ्यांकडं पाहिल्यानंतर आपल्यासारख्या सामान्य माणसाला पटतं. मग अशी उल्लेख केला बांगर साहेबांच्या आपलं निवेदक मंडळींनी की ह्या ठिकाणी तात्यांच्या नावाने प्रतिष्ठान स्थापन करायचे. दिदी, योगायोगाने मी आणि माझी मिसेस आम्ही दोघंही धर्मादाय आयुक्त कार्यालयात काम करतो. म्हणजे मी जिल्हा परिषदला प्रशिक्षक म्हणून काम करतो आणि मिसेस धर्मादाय आयुक्त कार्यालयात काम करतो. या पवित्र स्टेजवर मी शब्द देतो, बांगर साहेब चॅरिटी कमिशनर अंतर्गत तात्यांच्या नावाने जे काही ट्रस्ट करायचे, जे काही मंडळ करायचे, ती सगळी कामं बाजारी परिवार म्हणून आम्ही आमच्याकडे जर जबाबदारी दिली, आम्ही स्वतःहून बाजारी परिवार म्हणून आम्ही पुढे येऊ. आणि राहिला प्रश्न त्यातले उपक्रम काय राबवायचे, आम्ही वीस पंचवीस वर्ष सामाजिक क्षेत्रात बांगर साहेब मला अनेक वर्षापासून ओळखतात, त्यातले उपक्रम काय करायचे, ॲक्टिव्हिटी काय करायची आणि कुठल्या दिशेने प्रतिष्ठान घेऊन जायचं आणि जेणेकरून लोकाभिमुख कार्यक्रम राबवून तात्यांची स्मृती चिरंतर राहील. दुसरं एक मला या बांगर परिवाराचं कौतुक जाहीर करावं असं वाटेल. मगाशी साहेबांनी पण उल्लेख केला, कारखान्याच्या चेअरमन साहेबांनी, फक्त ठराविक वेळेस गेलेल्या व्यक्तींची आठवण केली जाते, पण हा परिवाराचं कौतुक म्हणावं लागेल दिदी, दरवर्षी सालाबादप्रमाणे ह्या ठिकाणी कार्यक्रम घेतले जातात.
एकत्रित पद्धतीने ही सगळी नातेवाईक मंडळी येतात. खऱ्या अर्थानं बांगर परिवाराचं, सगळ्याच मंडळींचं जितकं करावं तितकं कौतुक थोडं आहे. पुनश्च एकदा आदरणीय तात्यांना बाजारे परिवार बावडी, बाजारे परिवार करंजविरे, तालुका खेड आणि जिल्हा परिषद यशदा शासकीय प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. ह्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.